8 मार्च रोजी महिला दिनी वाकवलीतील महिलेचा रोजगारासाठी लढा, नियुक्तीमध्ये करण्यात आला आहे अन्याय. दिनांक 8 मार्च हा महिला दिन मुळात रोजगार करणाऱ्या महिलांच्या अस्तित्वासाठी 1910 साली सुरू झाला. परंतु इतक्या वर्षानंतरही आजही महिला कामगारांना रोजगारासाठी झटावे लागत आहे. रोजगार मिळवण्यासाठी दापोलीत तीच परिस्थिती आहे. दापोली तालुक्यातील वाकवली येथील पूनम गावडे या जागतिक महिला दिनी दापोली पंचायत समिती येथे उपोषणाला बसल्या होत्या. पूनम यांची वाकवली अंगणवाडी येथे मदतनीस म्हणून नेमणूक झालेली असताना अंगणवाडी प्रकल्प अधिकारी दापोली या कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने चुकीच्या पद्धतीने नियुक्ती तक्ता यामध्ये लिखाण करून झालेली नियुक्ती रद्द केली, असा आरोप पूनम गावडेने केला आहे.
नमस्कार, माझे नाव सौ पूनम पुंडलिक गावडे, राहणार वाकवली. अंगणवाडी मदतनीस मी फॉर्म भरले होते. सौ पूनम पुंडलिक गावडे, सौ अक्षता दीपक चव्हाण, आम्ही दोघींनीही फॉर्म भरले होते. फॉर्म पडताळणी करून आले तरी माझ्या नावाची जी ऑर्डर होती ती मला न देता अक्षता दीपक चव्हाण तिला देण्यात गेली आहे. तरी पण नगरकर, जो सुशांत नगरकर आहे, त्यांनी खाडाखोड करून 5 मार्क वाढवून तिला ऑर्डर देण्यात यावी असे सांगितले व माझी ऑर्डर तिला गेली. मला जो अन्याय झालेला आहे तो सहन झाला नाही म्हणून मी आज
पूनम यांना दाभोळ प्रकल्प कार्यालयातून नियुक्ती झाल्याचा फोन आला होता. तेव्हा त्या पेढे घेऊन नियुक्तीपत्र स्वीकारायला गेले असता तेथील एका कर्मचाऱ्याने 5 मार्क्स अन्य उमेदवाराला वाढवले असल्याचे लिखाण करून पूनमची नियुक्ती रद्द झाल्याचे सांगितले. तेव्हा पूनमच्या पायाखालची वाळू सरकली आणि अश्रूचा बांध फुटला.
उपोषणाला बसली आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ते 12, आता 12 वाजून गेले आहेत, तरी पण कोणतेही अधिकारी आले नाहीत. माझ्या नावाची जी ऑर्डर आहे ती मला लेखी स्वरूपात द्यावी. दिल्यास मी माझे उपोषण मागे घेईन.
उपोषणादरम्यान एकात्मिक बाल विकास सेवा योजना दाभोळ यांनी याबाबत दखल घेत पुढील निर्णयासाठी रत्नागिरी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार पाठवण्याचे आश्वासन पूनम यांना दिलं आहे. त्यामुळे पूनम यांचे उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आलं आहे. तथापि लैंगिक विषमता आणि भेदभावाबद्दल जागरूकता वाढवताना महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठीचा आणि तो साजरा करण्यासाठीचा हा जागतिक दिवस आहे. परंतु दापोलीत मात्र तसं होताना दिसत नाहीये. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.